नमस्कार, Marathi stock market share market basic course. आज आपण शिकणार आहोत IPO म्हणजे काय, कंपनी IPO का लॉन्च करत असते, कसा लॉन्च करते, हे आज आपण शिकणार आहोत. मित्रांनो, कोणतीही कंपनी IPO का लॉन्च करते, तर ती कंपनी एक्सपान्शनसाठी IPO launch करत असते. त्याचबरोबर स्वतःचा व्यवसाय वाढवण्यासाठी IPO launch करत असते. स्वतःचा व्यवसाय वाढवण्यासाठी IPO launch करत असते. आता IPOचा अर्थ म्हणजे IPOचा full form initial public offering होय. या इनिशियल पब्लिक ऑफरिंगमध्ये कसं होतं की डायरेक्ट कंपनी एखाद्या माणसाला किंवा एखाद्या कस्टमरला डायरेक्ट शेअर्स देत असते. आता डायरेक्ट शेअर्स देते. आता डायरेक्ट शेअर्स देते म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची जी प्राईज आहे, म्हणजे शेअरची किंमत आहे, ती किंमत पण त्या कंपनीकडून डायरेक्ट माणसं घेतात, कंपनीकडून डायरेक्ट पैसे घेत असतात. आणि ते पैसे ते कंपनी त्यांच्या व्यवसाय वाढवण्यासाठी, स्वतःचा व्यवसाय वाढवण्यासाठी किंवा कंपनी एक्सपान्शन करण्यासाठी त्या कंपनी त्या पैशांची मदत घेत असतात. आता कंपनी IPO launch करते तर एखादी कंपनी, जी कंपनी मागील काही वर्षापूर्वी प्रॉफिटेबल आहे, मागील काही वर्षापूर्वी ती कंपनी प्रॉफिटेबल आहे. For example Tata Motors. Tata Motors he company मागील 3 ते 4 वर्ष झालं प्रॉफिटेबल आहे. आता त्या कंपनीला गरज आहे की एक्सपान्शन करायचं आहे. त्या कंपनीचा व्यवसाय सगळीकडे, आता ती कंपनी फक्त इंडियामध्ये होती किंवा महाराष्ट्रामध्ये, त्या कंपनीला महाराष्ट्रातून बाहेर न्यायचं आहे, इंडियामध्ये, इंडियातून परत बाहेर न्यायचं आहे, तर त्या कंपनीला काही पैशांची गरज असते. व्यवसाय वाढवायचा असेल तर, व्यवसाय मोठा करायचा असेल तेव्हा त्या कंपनीला पैशांची गरज पडते. मग आता पैसा गोळा करण्यासाठी कंपनीकडे दोन ऑप्शन आहेत, ते म्हणजे कोणते? बँकेकडून कर्ज घेणे आणि दुसरा म्हणजे शेअर्स विकून पैसे घेणे. शेअर्स विकून पैसे घेणे. आता काही कंपन्या शेअर्स पब्लिकला देतात आणि पैसे घेतात. फॉर एक्झाम्पल IPO प्रमाणे, IPOमध्ये IPO म्हणजेच शेअर्स विकून पैसे घेणे. आता कंपनी NSC व BSC या दोन एक्सचेंजवर लॉन्च करत असतात. आता जे NSC जे IPO आहे ते IPO कुठे लॉन्च करत असतात? NSC national stock exchange आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंज या दोन जे एक्सचेंज आहेत, प्रमुख बाजारपेठा आपण काल बघितल्याप्रमाणे या दोन एक्सचेंजवर IPO allotment, IPOची लिस्टिंग होत असते. NSC व BSC, Bombay stock exchange आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज या दोन मोठ्या बाजारपेठावर या IPOची लिस्टिंग होत असते. आता आपण बघूया प्रायमरी मार्केट. शेअर मार्केटचे दोन प्रकार, शेअर मार्केट दोन भाग, ते म्हणजे प्रायमरी मार्केट आणि सेकंडरी मार्केट. आता प्रायमरी मार्केट असे आहे की प्रायमरी मार्केटमध्ये असे आहे की जेव्हा एखाद्या कंपनीला शेअर मार्केटमध्ये लिस्ट व्हायचे आहे तेव्हा ते आपले शेअर्स IPOच्या स्वरूपात प्रायमरी मार्केटमध्ये आणते. आता मी काल सांगितल्याप्रमाणे NSC व BSC, national stock exchange आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंज या कंपन्या, या जे दोन प्रमुख बाजारपेठ आहेत, एक्सचेंजेस आहेत, या एक्सचेंजेसमध्ये शेअर मार्केटमध्ये यायचं असेल तर त्या कंपनीला, कोणत्याही कंपनीला या दोन NSC व BSC इथे रजिस्टर करणं गरजेचं आहे. इथे रजिस्टर करणं गरजेचं आहे. मग त्या कंपन्या, आता टाटा मोटर्स घेतल्याप्रमाणे टाटा मोटर्सला शेअर मार्केटमध्ये यायचं आहे तर ती कंपनी टाटा मोटर्स NSC व BSC या दोन एक्सचेंजवर लिस्ट करणार. त्यानंतर ती IPOच्या स्वरूपात येत असतात. आता तुम्हाला प्रायमरी मार्केट म्हणजे समजले असेल. आता समजले असेल, प्रायमरी मार्केट म्हणजे ज्या नवीन कंपनीला शेअर मार्केटमध्ये एंट्री घ्यायची आहे, तर त्या कंपनीला त्या कंपनीचे शेअर्स IPOच्या स्वरूपात विकायला आणणे म्हणजेच प्रायमरी मार्केट होय. आता आपण पुढे बघूया सेकंडरी मार्केट म्हणजे काय. सेकंडरी मार्केट म्हणजे जिथे आपण दररोज विक्री आणि खरेदी करतो, खरेदी आणि विक्री करतो, याला सेकंडरी मार्केट म्हणतात. आता सेकंडरी मार्केटमध्ये जे आपल्यासारखेच लोक येत असतात, रिटेल इन्व्हेस्टर येत असतात. प्रायमरी मार्केटमध्ये कंपनीचा थेट संबंध असतो, कंपनीचा डायरेक्ट संबंध असतो. पैसे आणि देवाणघेवाण, पैसे डायरेक्ट कंपनीला भेटतात, शेअर्स डायरेक्ट कस्टमरला भेटतात. त्यामुळे प्रायमरी मार्केटमध्ये कंपनीचा हा कस्टमरचे डायरेक्ट संबंध असतो. तसंच सेकंडरी मार्केटमध्ये कंपनीचा आणि जे शेअर्स बाय करतो किंवा खरेदी करतो याचा काहीही संबंध नसतो, डायरेक्ट कसलाही संबंध नाही. आता जी कंपनी सेकंडरी मार्केटमध्ये ऑलरेडी रजिस्टर आहे, सेकंडरी मार्केटमध्ये ज्या कंपन्यांचा IPO already झालेला आहे त्या कंपन्यांच्या शेअरची खरेदी विक्री सेकंडरी मार्केटमध्ये होते. तेच म्हणजे आपण करत असतो. आपल्यासारखा एखादा बाय करणारा असतो, खरेदी करणारा असतो किंवा एखादा आपल्याला जर टाटा मोटरचा शेअर्स खरेदी घ्यायचा, IPO झालेला आहे, IPO already 2 वर्षापूर्वी झालेला आहे, तर आपल्याला टाटा मोटरच्या शेअर, टाटा मोटरचा जो कंपनी आहे ती कंपनी काही वर्षापूर्वी ती काही कंपनी वाढणार आहे असे तुम्हाला वाटत आहे. त्यानंतर तुम्हाला जर पाहिजे आहेत टाटा मोटरचे शेअर्स घ्यायचे आहेत, तर तुम्ही टाटा मोटरचे शेअर्स घेण्यासाठी बाईंग ऑर्डर टाकणार, बायची ऑर्डर टाकणार, बाईंगची ऑर्डर टाकणार. तेव्हा सेलिंग करणार तो शेअर्स, ते कंपनीचा शेअर्स सेल करणारा ऑलरेडी कोणीतरी असला पाहिजे. ते सेकंडरी मार्केटमध्ये करतात. जे आपल्यासारखे रिटेल इन्व्हेस्टर खरेदी आणि विक्री रोजच्या रोज करतात त्याला सेकंडरी मार्केट असे म्हणतात. आणि या सेकंडरी मार्केटमध्ये कंपनीचा आणि जो बाय आणि खरेदी आणि विक्री करतो याचा काहीही संबंध नसतो. आता या सेकंडरी मार्केटमध्ये तुम्हाला प्रश्न पडला असेल, सेकंडरी मार्केटमध्ये जर कंपनी नसते तर त्या कंपनीला कसा फायदा होतो? आता जसे की सांगितल्याप्रमाणे तर कंपनी काय सगळे शेअर्स विकत नसते. आता कंपनीला जेव्हा पैशाची गरज असते ते सगळे शेअर्स IPOच्या स्वरूपात आणत नसते. 30 ते 40% शेअर्स IPOच्या स्वरूपात आणले जातात, 30 ते 40%. आता त्यापैकी पण काही जे जे प्रमुख होल्डर आहेत ते प्रमुख होल्डर्स घेत असतात IPOची अलॉटमेंट करताना. मग त्यातील जे शेअर आहे ते कंपनी, आता शेअर्स IPOची अलॉटमेंट झाली, सगळे घेतले, त्यांच्याकडे शेअर्स आहेत. आता सेकंडरी मार्केटमध्ये प्रायमरी मार्केट संपले, इथं IPOचे अलॉटमेंट झाले, प्रायमरी मार्केट प्रायमरी मार्केटमधील कस्टमर्सला शेअर भेटले, अप्लाय केलेल्यांना कस्टमर्स ज्यांनी अप्लाय केले त्यांचे पैसे कंपनीला, त्यांनी पैसे कंपनीला दिले, हे तो विषय संपला. आता सेकंडरी मार्केट, आता सेकंडरी मार्केटमध्ये कसं आहे, सेकंडरी मार्केटमध्ये सेकंडरी तुम्ही प्रायमरी मार्केटमधून IPOची अलॉटमेंट घेतली होती, IPO तुम्हाला भेटला होता, तुम्हाला टाटा मोटर्सचे लॉट घेतले आहेत, टाटा मोटर्सचा एक लॉट भेटला आहे, त्याची किंमत 15,000 आहे, 15 ते 15,000 आहे. आता ती किंमत वाढून 20,000 रुपये झाली, तुम्हाला 5,000 रुपयाचं प्रॉफिट झालं. आता 5,000 तुम्हाला वाटत आहे की IPOमधून, तुम्हाला वाटत आहे त्या स्टॉक्समधून आपण आता ते स्टॉक्स विकले पाहिजे आणि दुसरे स्टॉक घेतले पाहिजे, तेव्हा तुम्ही कुठे जाणार? तुम्ही जाणार सेकंडरी मार्केटमध्ये. आता तुम्ही सेकंडरी मार्केटमध्ये शेअर्स विकायला गेला आहात म्हणजे सेकंडरी मार्केटमध्ये दुसरा कोणीतरी टाटा मोटर्सचे शेअर्स घेणारा असला पाहिजे, म्हणजे बाय करणारा तो असला पाहिजे आणि सेकंडरी मार्केटमध्ये तो बाय करणारा भेटतो. त्यामुळे सेकंडरी मार्केटमध्ये असे असतात, टाटा सेकंडरी मार्केटमध्ये असे असतात जिथे ज्या कंपन्यांचा IPO already होऊन गेलेला आहे त्या कंपन्यांचे शेअरची खरेदी विक्री सेकंडरी मार्केटमध्ये होत असते, सेकंडरी मार्केटमध्ये होत असते. आता तुम्हाला समजलं असेल प्रायमरी मार्केट म्हणजे काय आणि सेकंडरी मार्केट म्हणजे काय. प्रायमरी मार्केट अशी गोष्ट आहे, प्रायमरी मार्केट अशी गोष्ट आहे ज्या ठिकाणी ज्या नवीन कंपन्या आहेत त्या कंपन्यांना शेअर मार्केटमध्ये यायचं आहे, एंट्री घ्यायची आहे, त्या कंपन्यांना IPOच्या स्वरूपात त्यांचे शेअर्स विकायला आणणे गरजेचे असते, त्याला प्रायमरी मार्केट असे म्हणतात. आणि सेकंडरी मार्केट म्हणजे ज्या कंपन्यांचा ऑलरेडी IPO झालेला आहे त्या कंपन्यांची शेअरची खरेदी विक्री ज्या ठिकाणी आपण करतो त्याला आपण सेकंडरी मार्केट म्हणतो. आता तुम्हाला प्रश्न पडल्याप्रमाणे सेकंडरी मार्केटमध्ये कंपनी नसते तर त्याचा फायदा त्यांना कसा होतो? आता त्या सेकंडरी मार्केटमध्ये जेवढे शेअर्स कंपनी टाटा मोटर्सने विकायला काढले त्यांच्यापैकी राहिलेले शेअर्स त्यांच्याकडे होल्डिंगमध्ये असतात. आता त्या कंपनीच्या ज्या शेअर्सचे त्यांनी बाहेर विकायला काढलेले आहेत, पब्लिक काढलेले आहेत आणि ते शेअर्स काही वेगळे नसतात, ते शेअर्स एकच असतात, फक्त त्यांनी कमी साईजमध्ये बाहेर काढले, 30 ते 40% बाहेर काढलेले आहेत, 60-70% त्यांच्याकडे ठेवले आहेत. आता 30 ते 40% पब्लिकमध्ये जे शेअर्स काढले आहेत तर आता शेअर्सची फॉर एक्झाम्पल 100 रुपीज किंमत आहे, 100 रुपयेमधून त्या शेअरची किंमत जर कमी झाली, 20 रुपये कमी होऊन 80 रुपये आले किंवा 80 रुपये आले, तर त्यांच्याकडील पण जे शेअर्स आहेत त्या शेअरची किंमत 100 रुपयावरून 80 रुपये येणार आहे. आणि जसे की कमी होते म्हणजे कमी होत आहे म्हणजेच शेअरची किंमत 100वरून 120 रुपयेवर गेली, 20 रुपये वाढली, तरी देखील त्यांच्याकडील जो त्यांनी होल्डिंग करून ठेवलेले आहे त्यांच्या कंपनी शेअर्स त्यांना पण त्यांचा फायदा होणार आहे. त्यामुळे आणि सेकंडरी मार्केटमध्ये कसं आहे की बाय आणि सेल मागे सांगितल्याप्रमाणे घेणारा आणि विक्री करणारा असतो. तसेच आता ज्यावेळेस मी बाय करतो सेकंडरी मार्केटमध्ये, माझा बाय करतो, माझे पैसे जो तिकडून दुसरा कोणी मला सेल केलेला आहे, त्यांनी मला शेअर्स दिलेले आहेत, त्यांना माझे पैसे जातात आणि ते शेअर्स मला भेटत असतात. सेकंडरी मार्केटमध्ये असतं. सेकंडरी मार्केटमध्ये दोन व्यक्तींमधील जो दुवा आहे तो सेकंडरी मार्केट जो घेण्याचं काम करतो त्याला सेकंडरी मार्केट असे म्हणतात. सेकंडरी मार्केटमध्ये शेअरची देवाणघेवाण कस्टमरमध्ये होत असते, म्हणजे दोन व्यक्तीमध्येच शेअरची देवाणघेवाण होत असते सेकंडरी मार्केटमध्ये. याचा कंपनीची काहीही संबंध नसतो, इनडायरेक्ट फक्त संबंध असतो, जे शेअरची किंमत वाढत असते, डायरेक्टली काहीही संबंध नाही.
डायरेक्टली काही संबंध नाही. आता आपण डायरेक्टली काही संबंध नाही. आता पुढे बघूया प्रायमरी मार्केट आणि सेकंडरी मार्केट याच्या डेफिनेशन्स बघूया. आता प्रायमरी मार्केट म्हणजे जेव्हा एखाद्या कंपनी शेअर मार्केटमध्ये लिस्ट होणार असते तेव्हा ती आपले शेअर IPOच्या स्वरूपात प्रायमरी मार्केटमध्ये विकायला ठेवते. ह्या स्वरूपात जमा झालेला पैसा थेट कंपनीला जमा होतो. आता आम्ही सांगितल्याप्रमाणे प्रायमरी मार्केटमध्ये जेव्हा एखादी कंपनी नवीन असते, शेअर मार्केटमध्ये लिस्ट होणार असते, तेव्हा ते आपले शेअर IPOच्या स्वरूपात विकायला आणत असते आणि ते विकायला आणलेले जे त्या विकायला आणलेले जे शेअर्स विकलेत त्यांचे पैसे थेट कोणाला जमा होतात? कंपनीला जमा होतात. आता सेकंडरी मार्केट काय म्हणते, एखाद्या IPO primary मार्केटमध्ये लिस्ट झाला आहे, म्हणजे आधी कधी होऊन गेलेला आहे लिस्ट, त्यांच्या शेअरची खरेदी विक्री आपण सेकंडरी मार्केटमध्ये करतो, याला सेकंडरी मार्केटमध्ये करतो. इथे जे सेकंडरी मार्केटमध्ये आहे आपण एक शेअरधारक दुसऱ्या शेअरधारकाकडील शेअर्स विकत घेत असतो आणि पैसे देत असतो. म्हणजे सांगितल्याप्रमाणे दोन व्यक्तीमध्ये जिथे शेअरची खरेदी विक्री होते याला सेकंडरी मार्केट म्हणतात आणि एक व्यक्ती आणि एक कंपनी येथे शेअरची खरेदी आणि विक्री होते याला प्रायमरी मार्केट असे म्हणतात. आता आपण पुढे बघूया, IPOचे दोन प्रकार आहेत. IPOचे दोन प्रकार कोणते आहेत? फिक्स किंमत IPOचे दोन प्रकार आहेत. इनिशियल पब्लिक ऑफरिंगचे दोन प्रकार आहेत. फिक्स किंमत IPO, initial public offer, fix किंमत इनिशियल पब्लिक ऑफर आणि दुसरा प्रकार म्हणजे बुक बिल्डिंग IPO. आता फिक्स किंमत IPOमध्ये कसं होत आहे, ह्यामध्ये IPOची किंमत फिक्स असते, त्याच किमतीला शेअर्स घ्यावे लागतात. आता फॉर एक्झाम्पल, आता आपल्याला एक मोबाईल घ्यायचा आहे, एक मोबाईल एक्झाम्पल त्याने आपल्याला एक मोबाईल घ्यायचा आहे, त्या मोबाईलची कशी ठराविक किंमत असते, ठराविक दुकानदार बोलतो 15,000चा मोबाईल आहे, 15,000लाच घ्यावा लागेल, त्या किमतीलाच मोबाईल घेणे म्हणजेच फिक्स किंमत होय. आता त्यांनी फिक्स किंमत सांगितलेलं आहे, त्या किमतीलाच मोबाईल घेणे याला फिक्स किंमत असे म्हणतात. आता यांनी इथं फिक्स किंमत IPOमध्ये सांगायचं झालं तर शेअरची किंमत 100 रुपयाला आहे, म्हणजेच तो शेअर 100 रुपयालाच घ्यावा लागतो, याला फिक्स किंमत IPO असे म्हणतात. आणि बुक बिल्डिंग IPO, जे बुक बिल्डिंग IPO आहे, ह्या बुक बिल्डिंग IPOमध्ये ह्या प्राईसमध्ये, ह्या प्रकारामध्ये प्राईज रेंज दिली जाते. प्राईज रेंज म्हणजे उदाहरण दिल्याप्रमाणे 100 ते 102 अशी प्राईज रेंज दिली जाते, अशी प्राईज रेंज दिली जाते. या प्राईज रेंजमध्ये आपल्याला योग्य वाटेल अशा किमतीला आपण शेअर्स बाय करायचे असतात. आपल्याला योग्य वाटेल अशा प्राईज करायचे. कोणाला 100 रुपयाला बाय करावं वाटेल, कोणाला 101 रुपयाला वाटेल, कोणाला 102 रुपयाला आपण तो शेअर्स खरेदी घेऊ शकतो, खरेदी आणि विक्री करू शकतो. आता माझ्या अनुभवानुसार असे मला आढळून आले किंवा असे लोक म्हणतात जे यांची अप्पर प्राईज आहे म्हणजे जास्तीची प्राईज आहे 102 रुपये, 102 रुपये, या 102 रुपयाला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब म्हणजे IPO subscribe केला आहे, IPOसाठी मागणी केली आहे, त्यांना IPO भेटण्याचे चान्सेस जास्त असतात. आता काही काही वेळेस IPOची मागणी जास्त येते, काही काही वेळेस IPOची मागणी कमी येते, IPOची मागणी डबल टिबल होते. त्यावेळेस IPOसाठी ते एक लॉटरी साईज आहे, लॉटरीसारखं तिथे IPOमध्ये, IPO म्हणजे एक लॉटरी साईज आहे, तिथे भेटू शकतात, ते पैसे रिटर्न भेटतात, त्याचा काय प्रॉब्लेम येत नाही. म्हणजेच IPO जेव्हा बाय करायचा असतो तेव्हा आपण अप्पर साईजलाच म्हणजे 102 रुपये जे आहे अप्पर साईज, अप्पर प्राईज आहे, त्या अप्पर प्राईजलाच आपण मागणी करायची असते. आता आपण अप्पर प्राईजलाच IPOची मागणी करायची असते. म्हणजेच आता IPO घ्यायचा असेल तर IPO घ्यावा लागतो. आता IPOची जी साधारण प्राईज आहे, IPO घेण्याची जी प्राईज आहे साधारण आता सध्याला 15,000 रुपये आहे. एक IPO जो आहे तो लॉट साईजमध्येच घ्यावा लागतो. IPOची जी प्राईज आहे ती 15,000 रुपये आहे. IPOची प्राईज 15,000 रुपये आहे. त्यानंतर ही प्राईज आता कमी होऊन 7,500 रुपये सेबीने केलेली आहे. हे कधीपासून चालू होईल हे लवकरच आपल्याला रेग्युलेशन्समध्ये समजून जाईल. यानंतर आपण पुढे बघूया IPO bye करताना कोणकोणत्या कंपनीमध्ये आपण IPO bye करणार आहे, त्या कंपनीची काळजी कशी, काय काय करणं गरजेचं आहे ते आपण आता आधी बघूया. ते आता आपण बघूया. आता आपण कंपनीचा, एखाद्या नवीन कंपनीचा IPO आला आहे, त्या कंपनीचे आपल्याला भरपूर असे महिन्यातून 2-3 IPO येत असतात. काही काही वेळेस एक येतो, काही वेळेस 2 येतात, काही वेळेस 3 येतात. आता त्यावेळेस आपण कंपनीसाठी कोणता IPO घेणार, आपण आपल्यासाठी आपण बेस्ट म्हणजे सर्वात बेस्ट कोणता IPO घेणार हे आपल्याला समजले पाहिजे. त्यासाठी आपण बघूया. आता कंपनी, त्या कंपनी एक्झाम्पल कोणतीही कंपनी घ्या, त्या कंपनीतील बाजारपेठ कशी आहे, त्या कंपनीचे क्रेडिट रेटिंग कसे आहेत, कंपनीची बाजारपेठ आहे, कंपनी काय काम करते ते बघणं गरजेचं आहे. कंपनीतील क्रेडिट रेटिंग काय आहे ते बघणं गरजेचं आहे. त्यानंतर संचालक अनुभव, जे कंपनीचे ओनर आहेत त्या कंपनीच्या ओनरचा अनुभव कसा आहे, कंपनी ते कसे चालवतात हे सगळं बघणं गरजेचं आहे. त्यानंतर कंपनीचे भविष्यकालीन योजना, आता कंपनीच्या पुढील वर्षातील, त्याच्याहून पुढील वर्षातील ज्या काही योजना आहेत त्या कशा योजना आहेत, त्या योजना सक्सेसफुल होऊ शकतात का, अशा काही योजना त्यांचा बघणं गरजेचं आहे. त्यानंतर कंपनीची आर्थिक स्थिती कशी आहे, आर्थिक स्थिती कशी आहे बघणं गरजेचं आहे. संपत्ती कशी आहे, किती आहे, प्रॉफिटमध्ये आहे की लॉसमध्ये आहे हे बघणं गरजेचं आहे. त्यानंतर जे कर्ज आहे, कंपनीवर कोणत्याही प्रकारचं कर्ज आहे का, भांडवल, कर्ज भांडवल याचे प्रमाण किती आहे, हे सगळं IPOची लॉटरी जेव्हा IPOची आपण मागणी करत असतो तेव्हा तिथे आपण सगळं चेक करणं गरजेचं आहे. कारण IPO open होताना एक तर भरपूर प्राईजनं ओपन होतो, 100 रुपये असेल तर 150 रुपयानं ओपन होतो. जेव्हा जास्त सबस्क्राईब वाढतात तेव्हा त्याची प्राईस 100वरून डायरेक्ट 200 रुपये जाते, किंवा काही काही वेळेस 100वरून 70-80 रुपये कमी प्राईजमध्ये पण ओपन होतो. त्यामुळे आपण IPOला अप्लाय करताना ह्या गोष्टी बघायच्या असतात. कंपनीतील बाजारपेठ कशी आहे, कंपनीचे क्रेडिट रेटिंग काय आहे, संचालकाचा अनुभव म्हणजेच ओनर कसे काम करतात, ओनरचे जो अनुभव आहे कंपनी चालवण्याचा त्याचा काय कसे काम करतात त्याचे बघणं आहे. कंपनीच्या पुढील वर्षातील ज्या भविष्यकालीन योजना आहेत यांच्याविषयी कसे आहेत, सक्सेसफुल होऊ शकतात का त्याचे गरजेचं आहे. कंपनीची आर्थिक स्थिती व संपत्ती कशी आहे हे बघणं गरजेचं आहे. कर्ज व भांडवल याचे प्रमाण काय आहे, यांचे प्रमाण किती आहे, किती प्रमाणात त्यांच्याकडे कर्ज आहे, भांडवल किती आहे, हे सगळं गरजेचं आहे. आता प्रकल्पासाठी ज्यांना आता त्यांचे काही प्रकल्प त्यांनी कंपनीने त्या उभा केलेल्या असतात, त्या प्रकल्पासाठी ज्या आवश्यक पायाभूत सुविधा लागणार आहेत त्यांच्याकडे अवेलेबल आहे का, ते सगळं बघणं गरजेचं असतं. त्यानंतर कंपनी संदर्भात न्यायालयीन कोणते वाद नसावेत. आता जे कंपनी आहे, त्या कंपनीचा आपण IPO launch घेणार आहोत, त्या कंपनीविषयी त्या कंपनी विरोधी कोणतेही न्यायालयामध्ये वाद नसावेत. ह्या सर्व गोष्टी IPOला आपण अप्लाय करताना बघायच्या असतात. आता आपण पुढे अजून बघूया. IPOला सबस्क्राईब करताना जेव्हा अप्पर प्राईजला आता IPO जेव्हा आपल्याला विकत घ्यायचा आहे, सांगितल्याप्रमाणे मागाशी जेव्हा आपण IPOला बाय करत आहोत तेव्हा आपण IPO 102 रुपयाला घ्यावा, म्हणजे अप्पर प्राईजला घ्यावा. म्हणजेच 100 ते 102 ही रेंज दिलेली आहे, त्या रेंजमधील आपण अप्पर जे प्राईज आहे 102 रुपये, 102 रुपयालाच त्यांनी प्राईज किंमत ठेवावी. आता जर एखादा IPOला ओव्हर सबस्क्रिप्शन झालं असेल, मग ओव्हर सबस्क्रिप्शन म्हणजे जेव्हा IPOची किंमत, IPO आहे, IPOचे जे शेअर्स अलॉटमेंट ज्यांनी IPO price आणलेली आहे त्याच्या दुप्पट तिप्पट जर मागणी आलेली असेल त्या शेअरच्या, ज्यांनी IPOची लॉट कंपनीने, एका कंपनीने IPO एक लॉटमध्ये आणलेले असतात, त्या कंपनीच्या डबल किंवा टिब्बल जे IPOची सबस्क्रिप्शन मागणी वाढली त्याला आपण म्हणतो ओव्हर सबस्क्रिप्शन, त्याला आपण म्हणतो ओव्हर सबस्क्रिप्शन. आता IPO कधी बाय करायचा असतो? IPO जेव्हा कंपनीच्या IPO कधी बाय करायचा असतो, जेव्हा कंपनीचे ज्यांनी शेअर्स मांडलेत दुप्पट झाली किंवा तिप्पट झाली असेल तर आपण IPO योग्य बाईंग करणं योग्य असतं. एक चांगली कंपनी असेल तर ठीक आहे, नो प्रॉब्लेम. परंतु जेव्हा कंपनी काय म्हणजे अशी किंवा ज्या कंपन्या चांगल्या आहेत त्याच कंपन्या IPOसाठी येत असतात. परंतु त्यात पण आपल्याला जे शेअर्स घ्यायचे असतात पूर्ण खात्रीशीर घ्यायचे असेल तर त्या कंपनीमध्ये त्या कंपनीचे जे सबस्क्रिप्शन आहे दोन डबल किंवा तिप्पट झालेलं असेल तेव्हा आपण त्या कंपनीसाठी IPOसाठी अप्लाय करू शकतो. आता IPO भेटणं हे एक लॉटरी म्हणजे लकची गोष्ट आहे IPO भेटणं म्हणजे, कारण IPOसाठी भरपूर जण अलॉटमेंट करत असतात, मागणी करत असतात. आपल्या कुटुंबातील जे 2-3 अकाउंट डीमॅट अकाउंट आहेत त्या 2-3 डीमॅट अकाउंटवरून शेअर्ससाठी नोंदावे, IPOची मागणी करावी लागते. तेव्हा कुठेतरी आपल्याला एका ठिकाणी शेअर्स भेटतील याची आपण आशा करू शकतो. कारण शेअरची मागणी डबल किंवा तिप्पट होते तेव्हा शेअरची प्राईज पण ओपन होताना भरपूर फरकाने होते. 100 असेल तर 150, 180, 190, 200 अशा बटीत पण ओपन होते. त्यामुळे IPOची कधी पण मागणी करताना 2 ते 3 म्हणजे घरातील अकाउंटमधील 2 ते 3 डीमॅट अकाउंटवरून IPOला मागणी करणं गरजेचं आहे. तेव्हा कुठेतरी आपल्याला एका ठिकाणी शेअर्स भेटतील याची आपण आशा करू शकतो, आता आपण बघणार आहोत आता आपण बघणार आहोत ओव्हर सबस्क्रिप्शन म्हणजे काय. ओव्हर सबस्क्रिप्शन म्हणजे काय? आता कंपनीने विक्रीला काढलेल्या शेअरपेक्षा जास्त मागणी केली तर त्याला आपण ओव्हर सबस्क्राईब्ड IPO असे म्हणतो. आता मला मी एक्झाम्पल देऊन सांगतो. आपल्याकडे 100 रुपये आहेत, 100 रुपये आहेत. आता त्यासाठी जर 100 रुपये आहेत, आता त्यासाठी जर एकाने 100 रुपये मागले तर आपण एकाला देऊ शकतो, आणि जर चौघांनी 100 रुपये मागले आणि त्यांना 100च घ्यायचे आहेत तर आपण कसे आणि कोणाकोणाला देणार? त्यासाठी एक लकी ड्रॉ नंबर असतो. आता IPO त्यानंतर ते कसं झालं, आता एक शेअर आहे आणि त्याला मागणी 4 आली म्हणजे तो 4 पटीनं वाढणार, म्हणजे तो 4 पटीनं हे झाला, 4 पटीनं त्याची मागणी वाढली, म्हणजे त्याला काय म्हणतात? ओव्हर सबस्क्राईब्ड IPO म्हणतात. आता एक शेअर आहे, एक 100 रुपये आहेत, 100 रुपयेच द्यायचे आहेत. एक माणूस आहे, एकाकडे 100 रुपयेच आहेत आणि त्याला चौघांनी मागणी केली तर मग तो काय झाला? ओव्हर सबस्क्राईब्ड IPO झाला. म्हणजे मागणी जास्त झाली त्याला आपण ओव्हर सबस्क्राईब्ड IPO असं म्हणतो. याच्या उलट अंडर सबस्क्राईब्ड म्हणजे कंपनीकडे 4 शेअर आहेत, म्हणजे कंपनीकडे 4 शेअर आहेत, कंपनी 4 शेअर विकणार आहे, परंतु त्याला मागणी फक्त एकच लोकांनी केली किंवा 2 लोकांनी केली, त्याला अंडर सबस्क्राईब्ड असे म्हणतात, त्याला अंडर सबस्क्राईब्ड IPO असे म्हणतात. आता IPOमध्ये शेअर्स जर घ्यायचे असेल तर ते लॉटमध्येच घ्यावे लागतात. त्याची प्राईस सांगितल्याप्रमाणे 15,000 रुपये असते. आता IPOची प्राईस 15,000वरून 7,500 रुपये केली आहे, ते हळूहळू कमी होईल, हळू म्हणजे काही दिवसामध्ये कमी होईल, काही दिवसामध्ये कमी होईल. आज आपण हे एवढं बघितलेलं आहे. आता अजून एकदा रिव्हिजन करूया. IPO म्हणजे काय? IPO म्हणजे इनिशियल पब्लिक ऑफर. त्यामध्ये आपण बघितलं primary market, secondary market. Primary मार्केटची डेफिनेशन. प्रायमरी मार्केट म्हणजे जेव्हा एखाद्या कंपनीला नवीन कंपनीला शेअर मार्केटमध्ये लिस्ट व्हायचे असेल तर त्या कंपनी IPOच्या स्वरूपात प्रायमरी मार्केटमध्ये येत असते आणि सेकंडरी मार्केटमध्ये आपल्यासारखेच दररोज बाय आणि सेल, खरेदी आणि विक्री करतात, याला सेकंडरी मार्केट असे म्हणतात. Thank you guys.